नमस्कार मित्रांनो, साईमाई सकाळ. आज दिवस सातवा आपला. आज रेडी गिडी झालोय लवकर. दादूस बाईचा मोबाईल कोणतरी घेतलाय, पण कुठे ठेवला काय माहित. भावाचा सकाळ सकाळ स्कॅम झाला भावा बरोबर. वांग्या शेठ साईराम.
नक्की म्हात्रे हाय कुठे?
बाय बाबू बाय साईराम.
साईराम साईराम.
कंपनी साईराम. साईराम सुशांत शेठ.
साईराम साईराम.
बाय.
साईराम भाई साईराम. आज पंचवटी में.
आणि
मोबाईल गेला आणि म्हात्रे कुठे?
आणि इकडे सकाळ सकाळ पाऊस पडलेला आहे. तर चला मग आपण भेटू थोडं, निघू आता आपण थोड्या वेळात. जय साई. आणि आपला ब्लॉग सहाव्या दिवशीचा ब्लॉग अपलोड झाला आहे, तो पण जाऊन नक्की बघा. आणि भेटूया डायरेक्ट पुढे निघतेली भेटूया. जय साईनाथ. Thank you. Sai सेवक मामा इकडे सगळ्या टिक्का लावतात. साईराम साईराम पब्लिक. साईराम बाबा. साईराम साईराम साईराम. तर चला मग आता साई सेवक पण आपल्याला भेटेल. साई सेवक, साई नंदादीप, बाकीच्या मानाच्या पालख्या आहेत, ते पण भेटत राहील आपल्याला. तर आपण आता निघालोय, तर भेटत राहू पुढे आपण नाश्त्याच्या हॉल्टला. चला जय साईनाथ. तर फायनली सकाळच्या नाश्त्याला पोचलोय. सुशांत शेठ साईराम भाई.
साईराम. नाश्ता करायला या सगळ्यांनी.
आज इडली वडा आहे. संकेत भाई साईराम. साईराम बुवा.
साईराम. आपला नाश्ता झाला आहे.
तुझं झाला, आमच्या बाकी आहे बघ. चला नाश्ता नाश्ता करू आणि भेटू मग तुम्हाला.
नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री
साईनाथाय नमः.
जय साईनाथ.
श्री साईनाथाय नमः.
साईराम साईराम. म्हात्रे डान.
जय साईनाथ.
पप्पी दे, पप्पी दे. गालार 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 उठून दे, उठून उभा राहून दे, उभा राहून. भाकर आणि झुणका भाकर आहे. पब्लिक आहे. म्हात्रे साईराम बाय.
साईराम. हे इथे हर प्रमाणे हर वर्षीचा इथे हे नाश्ता फिक्स.
झुणका भाकर आणि चटणी ठेचा. चला आपण नाश्ता नाश्ता करू परत, मग भेटूया. जय साईनाथ.
उगवल्या इकडे.
अरे साईन नाही केली ना बरोबर.
मग आता कधी काम होणार ते सांगा आम्हाला.
बघूया दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत.
मग दोन वर्षात काम होणार ना पक्का?
हा पक्का पक्का.
मग त्यानंतर परत तू कलर बिलर मागायचे पैसे घेशील.
पैसे घेणार ते काय करणार?
अरे कलर काय मारायचा आहे?
झाडं बिडं उगले आता जंगल होईल दोन तीन वर्षानंतर.
ते मागे कलर फॅक्टरी होती ना, तिथे आपण थप्पा लावून देऊ तिथे पण.
लवकर बनव, मी आता शिर्डीला येतो.
कलर कुठला पाहिजे तुम्हाला?
हा बघ कलर जोबार.
तुला जो वाटतो तो मार, पण मार, कारण की मी
हा
काला सोडून ना का काला चालेल?
आल्या शिर्डीवरून आला तर अरे काळा मग दिसणार कसा मी?
काळा नको, आधीच काळा झाला तो बघ, तो काळा पडला तिथे.
बघूया आपण दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये विचार करू त्याचा.
अरे भाई शिर्डी शिर्डीवरून आल्यावर मला झोपाई पाहिजे, राहायची सुविधा पाहिजे की नाही?
करू ना, हे करू बोलतो. हा
ते आपल्याला अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणार.
अरे मग तोपर्यंत तिथेच चालत राहू काय का?
साई सेवक पण राहणार, साई काय लीला पण राहणार, ती नंददूत बी राहणार.
अरे पण तोपर्यंत चालत राहू का उलटा उलटा?
मग
अरे काय बोलतोय मला, मी मी आपल्या पालखीसाठी मी ऑल तो देणार होतो, तू काय काम करत नाही पैसे घेऊन पण.
राजा पालखी बोलतात. काय करणार, पैसे पोचले नाही ना वरपर्यंत, आम्ही अर्धेपर्यंतच दिले, मग म्हणून तो काम थांबला.
चला जाऊया जाऊया.
पब्लिक बसली आहे.
काय बोलतो तुमचं म्हणणं काय म्हणजे आता
बघूया आता म्हणणं पुढे काय आहे.
म्हणणं पुढे काय?
गोदावरी नदीमध्ये
अरे म्हणणं काय, हा म्हणणं आहे
अरे हा कसं नाही जातो पुढे.
पोर्टरने बुक पोर्टर बुक करून जातो आणि मध्येच मग लगेच पाय बी क्लिअर झाले मग चालायला लागतो.
हे बा आता तसं चालतंय आपल्या बरोबर.
मला आता आदत, आता पुढे थांबा, पोटर बुक करतो मी. किती किलोमीटर आहे
जातो काय माहित,
बघूया इथून किती. हा इथून चार किलोमीटर आहे.
दोन किलोमीटर आहे.
जाऊ दे जाऊ दे, चालूया. आज नाही पोटर मध्ये जाऊया, उद्या
जाऊया
जाऊ दे काका.
उद्या उद्या उद्या.
जाऊया नाही तू जातो.
हा मी जातो, माझा साईनाथ बघतोय ना मी कुठे जातोय, पोटर मध्ये जातोय का पायाचे पोटरने जातोय.
हा
खरं सांग ना, कॅमेरा चालू आहे म्हणून आता आता खोटं बोलतोय.
खरंच सांगितलं ना.
चला भेटूया. जय साईनाथ.
जय साईनाथ.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही फायनली पोहोचलोय पंचवटी गोदावरी नदीजवळ. आपला स्पॉट आहे साईराम बाय. आणि भावाने आपला नवीन ब्लॉग चालू केलेत आजपासून.
साईराम.
पहिला ब्लॉग, भावाचे ब्लॉग बघा लवकर जाऊन.
काढूया आता पै
चला मग आपण आता तुम्हाला दाखवतो पंचवटी. बघू शकता पंचवटी नदी म्हणजे गोदावरी नदी. हा बघा पूर्ण एकदम हेच आहे, गोदावरी नदीचंच आहे पूर्ण. इथलं हे माहोल आहे. तर चला मग आपण आपल्या रूमवरती जाऊ, फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला भेटू. जय साईनाथ. हो एकदा जय साईनाथ. हा पंचवटीचा माहोल आहे गोदावरी नदीचा. सुशांत भाऊ जय साईनाथ. आज लवकर आला दादा आपण, कारण भजन पण आहे, सायलीलाचा भजन आज.
जय साईनाथ. आज लवकर आला, आता आंघोळ करायची आहे, भजन पण आहे. खूप टायमानंतर आपण पाण्यात जाणार आहे जरा फ्रेश.
चला भेटू तुम्हाला. चला जय साईनाथ.
माझा मन
फायनल आम्ही पोहोचलो हॉल्टला.
आम्ही
रूमवर आहे, रूमवर आहे
खाली
जरा
विवेक शेटने रूम वन साइड.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
भाऊचा पण ब्लॉग चालू आहे आणि माझा पण चालू आहे.
भावाचा ब्लॉग चालू आहे. जय साईनाथ.
हे
इकडे नको, तिकडे नको.
हा बाय मनीष बाय.
हा, जय साईनाथ.
जय साईनाथ. सगळे आले रूमवर, सगळे आराम बिराम करू, मग डायरेक्ट आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट मग आपण भजनाला जाऊ.
आता आलोय रूम वरती. आंघोळ आलोय इथे.
चला जय साईनाथ. नमस्कार मित्रांनो, तर आता फ्रेश बी झालोय, आता चालू आहे भजनाला. सगळे बाई पण आपला रेडी झालाय.
जय साईनाथ.
जय साईनाथ. आपली पब्लिक पण रेडी झाली सगळी.
जय साईनाथ.
बाय जय साईनाथ.
जय साईनाथ.
आज आज तर फुल रेडी झालो आम्ही.
पालखी पुढे आहे.
तर चला मग जाऊया आपण जरा भजन भजन चालू तिकडे भजनाला जाऊया.
ते भजन चालू आहे.
चला मग भेटूया. जय साईनाथ.
जय साई.
तर आम्ही रेडी बिडी होऊन आलो सगळं. सुशांत शेठ पण आहेत, भाऊ इथे स्टोरी काढतोय. जय साईनाथ.
जय साई.
हे बघू शकतात फुल व्ह्यू पण पावर आहे, क्लायमेट आहे खतरनाक. तर चला मग थोडा इकडं फिरू जरा, नंतर मग भजनाला जाऊ. जय साईनाथ. आता मी दुपारचा हॉल्टला आलो. आपल्या हॉल्टपासून थोडं पाच दहा मिनटं अंतरच होता. तर आपला रथ वगैरे पण लागला इकडे, आतमध्ये भजन चालू आहे. चला मग भजनाची शूट करू, थोडी मजा घेऊ. भजनाची रासलीला म्हणजे साईलीलाच आहे. चला मग मी निघालो, तुम्ही येता का? चला जय साईनाथ, भेटू जा.
हो हो हो, नाचणे गाणे अवघ्या आनंदी आनंद. धाडूला बोलावणं ये म्हणाला तो, केली त्यान आज्ञा मला. बोलावणं जण साईन ये म्हणाला तो, पालखी घेऊन केली त्यान आज्ञा मला. मी निघालो.
जाऊया पायी त्या शिर्डीच्या ठाई.
जाऊया पायी त्या शिर्डीच्या ठाई, मला जावंस वाटलं, मला जावंस वाटलं हो. येऊन सपनात माझ्या कानात हे बाबांनी ये म्हटलं, सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं. जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, मला जावंस वाटलं, मला जावंस वाटलं. सपनात माझ्या कानात हे बाबांनी ये म्हटलं, सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं, एवढी सपनात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं. धरली शिर्डी गावाची वाट, पदयात्रेचा भारी थाट, पदयात्रेचा भारी थाट, पदयात्रेचा भारी थाट. धरली शिर्डी गावाची वाट, पदयात्रेचा भारी थाट, पदयात्रेचा भारी थाट, पदयात्रेचा भारी थाट. साईच्या गजरी नाचती सारी, साईच्या गजरी नाचती सारी, पण डोळ्यात पेटलं, पान डोळ्यात पेटलं. सपनात माझ्या कानात हे बाबांनी ये म्हटलं, सपनात माझ्या कानात.
कोणा कोणाची नव्हती साथ, घरदार सर संकटात, मित्र मंडळी सारे आत, मला बघून पळून जात. कोणा कोणाची नव्हती साथ, घरदार सर संकटात, मित्र मंडळी सारे आत, मला बघून पळून जात. साऱ्यांना आज बाबाने दिला, बिघडलेला झाली साई लीला.
आपण हॉल्टवरून निघालोय आणि आपले मित्र भेटलेत संजोत, सायराम भाई, सेवक आले सगळे. सायराम भाई, सायराम, सगळे सेवक वाले गँग आहे. सायराम पब्लिक, सायराम सायराम, साई सेवक आणि साईलीला आपले मित्रच आहेत ते पण. चला मग आता आपण निघू इकडून. साई सेवक भेटेल आपल्याला, परत साई नंदादीप पण आहे अजून. मग चला मग भेटू आपण डायरेक्ट मध्ये. काय थांबलो कर शूट घेऊ. जय साईनाथ. साहेब आपले चाललेत. साईड दे, साईड दे, साईड दे तिकडे, साईड साईड. साहेब साहेब चाललेत, साहेब चाललेत ते. पुढे आमदार चालला तो बघ.
ओमकार या या इथे या. एक फोटो घ्या, या या एक फोटो घ्या ना त्यांच्या. अरे यार कधी बी यार तुम्ही या, या भाऊ.
हा okay okay okay, done done.
चला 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 चला
चला चला लवकर लवकर, साई सेवकांची पालखी घ्यायची आहे.
येऊया ना, चला.
पुढे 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 ए पुढे आमदार चालले.
विमल विमल तर मी खात नाही यार, काय तुम्ही यार शा. आम्ही फक्त आनंद आनंद.
पुढे साहेब ते आपले अपोजिट पार्टी वाले. काय बोलू शकता अपोजिट पार्टीला?
काय बोलू तर नाही शकत, आपला भाव आहे.
अरे पुढे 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 टोपी बी घालून आहेत.
पुढे बघू. अरे बुवा आतला आता बघितलं नाही, चला तिथे पहिला.
चला मग घ्या जरा स्पीड. येणार साईडला का नाही, येणार साईडला. थांब बुवा बुवा थोडा स्लो चला.
चल, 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 पुढे चल, पुढे चल.
आपण चालतोय आपला मनीष शिवशाह.
अरे आपल्या त्या भाऊंला पद द्यायचं नाही, आपला कुठे पद कॅन्सल व्हायचा. चला लवकर.
भाई आले, भाई आले, भाई आले, भाई आले. आमदार साहेब बोल, भाई आले.
हा.
हे साहेब दे, साहेब दे. ए या साईडला घे, या साईडला घे, याला या साईडला.
ये साइड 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 साइड.
आमदार साहेब, आमदार साहेब, भाई आले, भाई तुम्हाला भेटायला आले.
अरे यार बाबू साहेब यार, तुम्ही इथे आ यार.
ए ए ए आमदार साहेब आणि भाई आहेत.
या वर्षी आम्ही ठाणलाय बाबूभाईला पद द्यायचा. Welcome to साईलीला मधनं पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये अध्यक्ष पद बाबूभाई.
साहेब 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 आठ. एक नंबर. आठ. साहेबांना दिलंय सन्मान चिन्ह. साहेब कुठल्या ग्रुप ग्रुपला पाहिजे तुम्ही?
मी welcome to Saileela.
तर फायनली आम्हाला अशा तऱ्हेने साई सेवक भेटलेली आहे. साई सेवकची पालखी. साईराम साईराम साईराम. अशा तऱ्हेने साई सेवकची पालखी भेटलेली आपल्याला. साई सेवकची पालखी, साई सेवकची पालखी आहे. साई सेवकची पालखी आलेली आहे, बरोबर आपला भेटलेला आहे. अरे आला रे आला रे आला ओय सेवक पालखी वाला, अरे आला रे आला रे आला. साई पकड गॉगल. तर अशा तऱ्हे साई सेवकची पालखी भेटलेली आपल्याला आज, मान भेटलेला आहे साई सेवकच्या. भावा पालखी भेटली शेवटी. जय साईनाथ, जय साईनाथ पब्लिक, जय साईनाथ. साईराम साईराम.
जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त. अनंता तुला ते कसे रे तवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता मुखाचा शेष गाता. नमस्कार श्री साईनाथा. परावे मनी भावे उरावे तरी स्वभावे तरावे जगा कारुणे मायता वते ज्योत दादा वया.
तर फायनली मगाशी आरती झाली, आरती शूट घेतली आज. खूप दिवसांनी आरतीला भेटला आज. सगळी पब्लिक आहे आपली. जय साईनाथ, जय साईनाथ कंपनी.
जय साईनाथ.
तर चला मग थोडा नाश्ता विष्टा करूया, मग तुम्हाला भेटतो. जय साईनाथ. आणि बघू शकता साई नंदादीप पण आपल्याला भेटलेलं आहे. साई नंदादीप. आरामात आरामात, समोर बघा, समोर बघा. साईराम. साई नंदादीप भेटलेला तुम्हाला. साईराम साईराम. भाऊ निशाणी गेलेला त्यांची. तर बघूया साई नंदादीप. साईराम साईराम
गेला काय? ओम साईराम.
साईराम साईराम.
साईराम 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 साईराम.
आरामात आरामात साईराम.
ए रुमाल घे रे.
सेवक आणि पब्लिक पण भेटले आपले, सगळे भाऊ लोक आहेत. तर आता आपण नाट्याच्या हॉलवरून निघालोय, सगळे बालादा वगैरे पण आहेत. साईराम.
साईराम.
शायरी तर बोले,
शायरी बोला, बोला शायरी.
बोल लवकर बोल,
भगवान भगवान भाऊ शायरी बोला.
तुम्ही तुम्ही
<laughs>
काय तुम्ही बोला.
या या.
बोल लवकर बोल.
अहो आम्हाला नाही तो शायरी, आम्हाला नाही तो शायरी.
आठवा पटकन. जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे आमचे भगवान भाऊ आहेत, हे साई सेवक, साई सेवक पदयात्री आहेत. जुने पदयात्री आहेत हे.
भाऊजी चला मग.
चाळीस चाळीस वर्ष चालतात साई सेवक मध्ये.
अच्छा,
हे खूप जुने पदयात्री, ज्येष्ठ पदयात्री.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईराम बोला.
चला मग भेटू पुढे, भेटत राहू. चला जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय मुक्तीधामला, रात्रीच्या हॉलला. हॉल तिकडे आतमध्ये आहे, मुक्तीधाम आतमध्ये आहे. तर चला मग आपली जागा बघू कुठे आहे आणि मग जागेवरती जाऊ. जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, तर आता फ्रेश बीच झाले आपल्या रूमवरती. तर आता चाललो जेवायला आम्ही. तर जेवूया आणि पटपट झोपूया, कारण उद्याचा ब्लॉग पण शूट करायचा आपल्याला. चला मग भेटू जेवून. जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, तर आता जेवायला आलो आपण. संकेत बाय जय साईनाथ, बुवा जय साईनाथ, बाबा जय साईनाथ. आपली पब्लिक पण आहे इकडे एरियातली. तर चला मग जेवूया, आजचं जेवण आहे, मग चला भेटूया जेवण वगैरे. जय साईनाथ, जय साईनाथ. तर जय साईनाथ. तर जेवण वगैरे झालं आपण आत्ताच. तर ब्लॉग बोललो एंड करतो.
तर काय बोलतो मात्र, आज काय मजा आली ना आपल्याला?
फुल मजा आली.
आज आपल्याला साई सेवक भेटली,
आजचा ब्लॉग फुल मस्त असणार आहे.
साई सेवक भेटली, साई नंदादीप भेटली, परत साई प्रेरणा, साई प्रेरणा की साई साईचं असं काहीतरी आहे महिला पालखी. तर आपल्याला दोन तीन पालख्या भेटल्या आज.
साई नंदादीप बी भेटली.
हा, तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की बघा आपला चॅनलला जाऊन उद्या. तर भेटूया आपल्या उद्याचा ब्लॉगला. चला, जय साईनाथ.